तेव्हा त्यांना कळणार. मोठ्या लोकांना गरीब लोकांची गरज नाही राहील. त्यांना फक्त सत्ता स्थापन करूच तर गरिबाची गरज आहे. सत्ता स्थापन केली एकदा की गरिबाच्या ढोंगाडावर लात मारली त्यांनी. झाले आता मोठाले मोठाले कावळे ओळखी झाले त्यांच्या, त्यांना धरून येते आता, गरिबाला नाही धरून ते आता. ते नाही सोडू शकत हो, ते नाही सोडू शकत. ते शिर्डीला आले तेव्हा मोदी साहेबाला सांगितलं होतं आम्ही, तुम्ही लक्ष घाला. आणखीन ते शब्द नाही त्यांचा, बृह शब्द त्याच्यावर. हे ते काय, ते लोक लोकांचे मुर्दे पाडणारे लोक आहेत ते. ते फक्त चेहरा माणसाचा आहे त्यांना, हा आतून कपटानं भरलेले लोक आहेत, काय खरं नाही त्यांचं. ते गरीबाला कवाच मोठं नाही करू शकत कोणत्याच. ते त्यांना मोठ्या जाती संपायच्या देशातल्या, म्हणजे महाराष्ट्रात मराठा मोठी जाती ती संपवायची, पटेल आहे गुजरातमध्ये मोठ्या जाती संपवायच्या, यादव, राजपूत, गुर्जर, जाट मोठाल्या जाती संपवायच्यात, मुसलमान, दलित मोठाल्या जाती देशातल्या संपवायच्या त्यांना. विचित्र लोक आहेत त्यांचं कोणाच मोठ्या जाती संपवायच्या आणि छोट्या जाती धरून राजकारण करायचं, पण त्यांना माहीत नाही मोठ्या जाती एकत्र आल्यावर काय होईल. हा उभा कार्यक्रम लागेल त्यांचा.
आता अशा स्थितीमध्ये आज ओबीसी आरक्षण बचाव जनजागरण यात्रा सुरू होते आणि तेही तुमच्या अत्यंत जवळून मंडल.
चांगलं आहे ना, त्याला काय जवळ आणि लांब काय असतं. छगन भुजबळ कामच आहे तेवढं, इथली तर करणे, भांडणं लावून देणे आणि मारामारी लावून देणे. यांना काय नाही, यांना कळणार बी नाही कवाच. लोक काय बोलतील, जनता काय बोलते यांना नाही कळणार. हा कारण माणूस एकदा येडा झाला ना, येडाच होत असतो. छगन भुजबळचं ऐक.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.